जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री गिरिराज सिंह व महाराष्ट्र राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांनी डिकेटीई आणि I P M C या प्रतिष्ठित संस्थांना भेट दिली आहे. दौऱ्याचा उद्देश वस्त्रोद्योगातील नवकल्पना, संशोधन आणि शिक्षण क्षेत्रातील प्रगतीचा आढावा घेणं होता. यावेळी सहकार महर्षी माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे, दादा माजी मंत्री प्रकाश अण्णा आवाडे, सौ सपना आवाडे, इचलकरंजी जनता सह बँकेचे चेअरमन स्वप्नील आवाडे, सहकार भारती महाराष्ट्र प्रदेश महिला अध्यक्षा सौ वैशालीताई आवाडे, आमदार राहुल आवाडे, रवी आवाडे, सौ मोसमी आवाडे, आदित्य आवाडे यांनी त्यांचं औपचारिक स्वागत केलं. संस्थेच्या विविध उपक्रमांची माहिती दिली. डीकेटीईमध्ये मंत्री महोदयांनी विविध प्रयोगशाळा, संशोधन प्रकल्प आणि प्रशिक्षण सुविधा पाहिल्या. त्यांनी विद्यार्थ्यांशी थेट संवाद साधून त्यांच्या प्रकल्पांची माहिती जाणून घेतली आणि नवकल्पनांसाठी त्यांचं कौतुक केलं. I P M C संस्थेत त्यांनी वस्त्रोद्योगातील आधुनिक तंत्रज्ञान व उत्पादन प्रक्रियांचा आढावा घेतला. या भेटीदरम्यान गिरिराज सिंह यांनी सांगितलं, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारताचा वस्त्रोद्योग क्षेत्र नवीन उंची गाठेल. संशोधन, नवकल्पना आणि शिक्षण या क्षेत्रांमध्ये अशा संस्थांचं योगदान अत्यंत मोलाचं आहे. त्यांच्या या दौऱ्यामुळे इचलकरंजी आणि परिसरातील वस्त्रोद्योग क्षेत्राला नवं बळ मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. यावेळी खासदार धैर्यशील माने, माजी नगरसेवक सुनील पाटील, कल्लाप्पाण्णा आवाडे, जवाहर शेतकरी सह साखर कारखान्याचे उपाध्यक्ष बाबासो चौगुले, प्रकाश दत्तवाडे यांच्यासह इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी अशगर पेंढारी, हेरले, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.